जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व SBI बँकेच्या खातेदारांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी देणार आहोत. SBI bank आपल्या नियमात महत्त्वाचे बदल करणार आहेत. याबद्दलची माहिती सर्व SBI खातेदारांना माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल देखील अवश्य सबस्क्राईब करा. नवीन आर्थिक वर्षात म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून SBI बँकेच्या नियमांमध्ये एक महत्त्वाचा बदल होणार आहे. सोमवार 1 एप्रिल पासून अनेक बँका देखील नवीन नियम लागू करणार आहेत. जर का तुमचे देखील बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI बँकेत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक म्हणजेच SBI ने आपल्या देशभरातील जवळपास 44 कोटीहून अधिक ग्राहकांना एक मोठा झटका दिला आहे. स्टेट बँकेच्या एका सेवेसाठी खातेदारांना आता पूर्वीपेक्षा जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या विविध डेबिट ATM कार्डसाठी सर्व्हिस चार्ज वाढविण्याचा निर्णय घेतला आहे. हा नवीन नियम येत्या 1 एप्रिल 2024 पासून देशभरात लागू देखील होणार आहे. आता ATM debit card वापर करणाऱ्यांना अतिरिक्त 75 रुपये द्यावे लागणार आहेत. तर चला आता पाहूया नियमात बदल झाल्यानंतर खातेदारांना कोणत्या ATM कार्डला किती चार्ज द्यावा लागणार आहे. Number 1, SBI bank classic silver global contactless debit card वापरणाऱ्या ग्राहकांना आता 200 रुपये प्लस GST इतका चार्ज भरावा लागेल. सध्या हे चार्ज 125 रुपये प्लस GST आहे. नंबर 2, युवा gold combo debit card my card वापरणाऱ्या ग्राहकांना आता 250 रुपये प्लस GST इतका चार्ज द्यावा लागणार आहे. सध्याचे चार्ज हे 175 रुपये प्लस GST एवढे आहे. आता नंबर 3, प्लॅटिनम डेबिट कार्ड ग्राहकांना आता 325 रुपये प्लस GST charge द्यावा लागणार आहे. सध्या हे चार्ज 250 रुपये प्लस GST एवढे आहे. तर नंबर 4, प्राईड आणि प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना 425 रुपये प्लस GST charge भरावा लागणार आहे. सध्या हे चार्ज 350 रुपये प्लस GST एवढा आहे. या नवीन नियमाची अंमलबजावणी येत्या सोमवार 1 एप्रिल 2024 पासून होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.